राज्यातील दिव्यांगांच्या मानधनात भरीव वाढ करण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतला असून त्यामध्ये आता दरमहा 2500 इतका वाढीव मानधन दिलं जाणार आहे. माजी आमदार बच्चू कडू यांनी दिव्यांग, शेतकरी व कष्टकरी वर्गाच्या विविध मागण्यांसाठी 7 दिवसांचं अन्नत्याग आंदोलन छेडलं होतं. बच्चू कडू यांनी प्रामुख्यानं दिव्यांग व्यक्तींसाठी मिळणारे 1500चे मानधन अपुरे असल्याचे सांगत त्याचा मानधनात वाढ करावी अशी मागणी शासनाकडे केली होती. शासनानं मागणी मान्य करत दिव्यांग व्यक्तींच्या मानधनात 1000 रुपये वाढ केली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील नवापूर तालुक्यामधील खांडबारा इथं दिव्यांग बांधवांनी शासनाचे व माजी आमदार बच्चू कडू यांचे आभार मानत जलेबी वाटप करून ढोल ताशां वाजवत जल्लोष साजरा केला. यावेळी माजी आमदार बच्चू कडू यांनी केलेल्या उपोषणामुळेच आज आमच्या मानधनात वाढ झाल्याचं दिव्यांग बांधवांनी सांगितले. यावेळी दिव्यांग संघटनेचे तालुका अध्यक्ष देविदास ठक्कर, रामूदादा, विकास पाडवी, शैलेंद्र वसावे, अनिल सावळे, आदित्य वळवी, रोहन पाडवी, सविताताई गावकरी उपस्थित होते.
माननीय बच्चूभाऊ साहेब कडू यांनी 7 दिवसाचा अन्नत्याग करून 7 दिवस पदयात्रा काढून त्यांनी आमच्यासाठी जे उपोषण केलं आहे त्याला आज विजय दिसतो आहे. पण तरी राज्य सरकारने आमच्यासाठी 1000 रुपये वाढ केले आहे. पहिले 1500 भेटायचे, आता 2500 रुपये भेटत आहे. तर आम्हाला केंद्र सरकारला पण एक विनंती आहे की तुम्ही पण दिव्यांगांना काही न काही वाढ करण्यात यावे, ही विनंती आमची आहे. बच्चू भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दिव्यांग शक्ती आगे बढ़ो.
बस.